<laughs> कारण की एवढा वन शॉटमध्ये एवढा लांब म्हणजे 400-500 किलोमीटर नाही चालवली. म्हणजे चला दोन एक 150 किंवा मॅक्स 200 मी एक वन गो मध्ये चालू शकतो. तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? First class. मी आलो होतो पेट्रोल भरायला गाडीमध्ये आणि असा एकदम धुवेधार पाऊस पडायला लागलाय. <laughs> बाय the way, मी आहे अंबरनाथमध्ये. कालच व्लॉग मी शूट केलाय आणि बघू शकता ट्रॅफिक, ट्रॅफिक नाही म्हणजे सिग्नल लागला होता. आणि मी हा जो मोबाईलचा माउंट आहे प्रॉपर सेटअप केलाय, तर आता त्याच्यामुळे तुम्हाला फ्रंटवाला जो व्ह्यू आहे तो परफेक्ट येईल आणि म्हणजे मला तुम्हाला शूट करून दाखवते. थोडा हलेल कारण की रोड एवढे काही खास नाही. मी एवढ्या पावसामध्ये कुठे चाललोय, तर मी जस्ट पेट्रोल भरून आलोय गाडीमधलं, म्हणजे गाडीमध्ये पेट्रोल भरलंय आणि आता मी चाललोय घरी, कारण कृतिकाने मला सांगितलं भजी घेऊन ये. तर मी भजी घेण्याच्या नादामध्ये बोललो चल गाडी स्टार्ट करतो आणि जरासा एन्जॉय करतो. मस्त मला पावसामध्ये गाडी चालवायला खूप आवडतं, म्हणजे कार ड्राईव्ह करायला. माझी जेव्हा स्विफ्ट होती ना, तर स्विफ्ट बरोबर म्हणजे भरपूर काही आठवणी आहेत. आयला ग्रीन सिग्नल आहे, त्याच्या पहिले निघूया. अरे बाबा रे, sorry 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 sorry. बस हा, आता बोलू शकतो, कारण की एकदा रेड सिग्नल लागला ना तर मग थांबायला लागतं बघा. तर बाय the way, हा आहे अंबरनाथ वेस्टचा रोड. हा डायरेक्ट माथेरानला पण जातो, कर्जतला पण जातो. तर जर तुम्ही कधी इकडनं आला तर मला कमेंटमध्ये नक्कीच मेन्शन करा. चला, आता आपल्याला टर्न मारायचा आहे, तर आपण इकडे टर्न मारूया. चलो. आणि म्हणजे बरेच अंबरनाथचे जे आहेत त्यांना माहिती आहे हा रोड कुठला आहे. हा डायरेक्ट माझ्या घरी जातो डोंगरावरती. मी जर आज तुम्हाला डोंगरावर पण नेतो. मी जर आता बाहेर आलोच आहे तर एकदा डोंगराचा व्ह्यू दाखवतोच. आता मी बऱ्यापैकी पेट्रोल भरलंय गाडीमध्ये. तर हा जो मोबाईल माउंट लावलाय ना, आता हा परफेक्ट व्ह्यू, म्हणजे मला असं वाटतं की एकदम परफेक्ट आहे आणि मला व्लॉगिंग पण करता येईल आणि तुम्हाला म्हणजे व्हिडिओ मला दाखवता पण येतील बरेच काही. आणि गाडी ॲक्च्युली सर्व्हिसिंग करायची होती, पण जे मेकॅनिक आहे ते नाही आहेत अवेलेबल. तर मी बोललो ठीक आहे भाई, अगर आप कभी और दिन अगर अवेलेबल हो गए, त्यांना मी गाडी चावी देऊन जातो. तसं थोडं भरोसेचे आहेत, तर ते करून ठेवतात. तर let's see. थंडी थंडी वाजायला लागली रे, AC on केला ना मला थंडी वाजायला लागली. तर मी असं थंडीमध्ये पावसामध्ये एवढ्या म्हणजे ऑलमोस्ट 11-12 तास तर लागतात पोचायला गावी.
काय माहिती भाई, मला स्वतःला पण कधी कधी असं वाटतं मैं चला लूंगा इतना दूर तक, <laughs> कारण की एवढा वन शॉटमध्ये एवढं लांब म्हणजे 400-500 किलोमीटर नाही चालवली. म्हणजे चला दोन एक 150 किंवा मॅक्स 200 मी एक वन गो मध्ये चालू शकतो. आता मग मला थोडासा ब्रेक घ्यावा लागेल, म्हणजे बऱ्यापैकी ब्रेक घ्यावा लागेल. सॉरी प्लीज समजून घ्या, इथे मला थंडी वाजते त्याच्यामध्ये मी बोलतो पण त्याच्यामुळे. तर एक काम करतो मी आता परत हा अँगल चेंज करतो. माझा चेहरा तर तुम्ही बघितलाय सुंदरसा, तर तुम्ही आता हा बघा. आणि मला ॲक्च्युली टेस्टिंग पण करायचं होतं, हे परफेक्ट राहतं का, म्हणजे बऱ्यापैकी राहतं आहे. तर आता थोडा याला अजून जरा पक्क करतो, म्हणजे माझं थोडं टेन्शन डोक्यातलं कमी होऊन जाईल. आता एन्जॉय करा फक्त, व्ह्यू एन्जॉय करा. लॉन भारी व्ह्यू आहे. मी पुढपर्यंत, जास्त पुढपर्यंत नाही येणार, जेवढा म्हणजे मला असं वाटतं की मी इकडनं रिटर्न पटापट येऊ शकतो तिथपर्यंत जाणार, नाहीतर एकदम सीनिक व्ह्यू आहे. सेकंड गिअरवर गाडी टाकली आपली, कारण की फर्स्टवर चढणार नाही. महाराष्ट्र शासन बघा, असा काहीतरी रोड आहे, फुल घाट आहे आणि एकदम भारी व्ह्यू आहे. आता मी बघू जरा, मला जिथपर्यंत जमते तिथपर्यंत नेतो, जास्त नाही पुढेपर्यंत नेऊ शकत. मी आणि कृतिका इकडे एकदा आलो होतो आणि इकडं थोडासा व्ह्यू दाखवला. आता पुढे जाऊन जरा टर्न घेतो, कारण की और आगे नाही जाएंगे. रोड बनवला, म्हणजे लास्ट टाइम मी आलो तेव्हा रोड नव्हता बनलेला इकडे. काय ब्लाइंड व्ह्यू येतो यार इथे मध्ये मध्ये ना, तो प्रॉब्लेम. बरं म्हणजे रोड बनवला यार लोकांनी. बघा हा रोड आहे बॅक साईडचा आमच्या सोसायटीचा जो दिसतो ना, चलो भाई, इधर से अभी टर्न मारते इज्जत में. जास्त पुढपर्यंत नाही जायचं आपल्याला. आणि हा जंगल जंगलवाला रोड आहे, तर त्याच्यामुळे नो रिस्क. हा टिटवाळा जातो ॲक्च्युली हा रोड. कोणाला टिटवाळ्याला जायचं असेल तर तिकडे जाऊ शकता. चलो भाई, अभी आपण टर्न मारते. इधर से मारेंगे, इधर से मारेंगे. इकडनंच जातो गाडी. गाडी. हा भाई, थांबलो. प्या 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 करायची काही गरज नाही. काय काय जरा अशी अशी हॉर्न मारतात ना. चलो भाई साहब, चलो. तुम्हाला म्हणजे सॉरी, असं फ्रंटवाला व्ह्यू, बॅकवाला व्ह्यू देत देतच जायला लागेल मला, कारण की थोडा घाटवाला एक सेक्शन आहे. जरा गाडीवरती लक्ष ठेवतो, कारण समोरून गाड्या येतात फटाफट. मागून पण गाडी येते. बघा, घसरगुंडी बघा, काय भारी घसरगुंडी हा. फुल स्लोप आहे, जास्त फास्ट नाही नेऊ शकत गाडी. डाऊन हिल आहे भाई, डाऊन हिल, डाऊन. चलो, अभी भगा सकते, अभी कोई गाडी नहीं. चला आता.
भजी घेऊया गपचूप आणि वरती जाऊया. भजीवाला आहे कुठे भया? आहे कुठे? याचं दुकान दिसलं चालू आहे का? बघूया जरा चालू आहे का भजीवाला. भजी तर मी घेतली आणि मी फुल पाऊस एन्जॉय करून आलोय. म्हणजे ऑलमोस्ट घराच्या इकडे आलो. तुम्हाला सांगितलं मी सोसायटीच्या बाहेरच थांबलोय. तिकडे आमच्याकडे एक स्वीटवाले आहेत, तिकडे चांगली भजी मिळते, कांदा भजी. तर आता आपण तुम्हाला मी दाखवतो सोसायटीमध्ये एंट्रन्स आपला. जर तुम्ही कोणी बघितलं असेल, नवीन असेल तर बघू शकता. चला let's go. माझा पार्किंगचा जो स्पेस आहे तो कोणी घेतला नाही पाहिजे. जर तो गेला असेल तर प्रॉब्लेम होऊन जाईल तुमची माझ्यासाठी. कोण आहे की नाही? सिक्युरिटी गार्ड लाल रंगाच्या भागात. चलो चलो भाई, आपण अपनी पार्किंग में देखते हैं क्या की कोणी लावून टाकली गाडी. कारण की आता गणपतीचं डेकोरेशन करतायत खाली, म्हणजे मंडप सेटअप करतायत ना, तर माहिती नाही मला. इकडूनच टाकू, इकडनं टाकू, इकडूनच टाकू. मला ॲक्च्युली गाडी शेडमध्ये लावायची, पण शेडमध्ये जागाच नाही, कोणीतरी लावून टाकतात. इथे बघा डेकोरेशन म्हणजे मंडप बांधतात, तर तिकडे आता जागा नाही आहे. आता मला माझ्या गाडीला लावून टाकली. <laughs> आता मी गाडी लावणार कुठे? प्रॉब्लेम झाली इथे. म्हणून गाडी काढला ना की एक टेन्शन, गाडी काढली की गाडी लावायला जागा नसते. मला जागाच नाही, तर शोधावी लागेल का जागा मला.
मी पार्किंग मला मिळाली फायनली रे, आतमध्ये मिळाली मला. आतमध्ये टाकतो गाडी, जरा बाहेर काढतो. सरळ काच नाही लागली पाहिजे, काच नाही लागली पाहिजे, काच नाही लागली पाहिजे. तर तशी परफेक्ट पार्किंग झाली ना गाडी, डायरेक्ट पार्किंगमध्ये घुसवून टाकली, टेन्शनच नाही पाहिजे आता. तिथे पार्किंग शोधवतो पण फायनली ॲक्च्युली ही बाजूला पार्किंग आहे ना, तिथे मी गाडी पार्क करायचो, पण इथे पण झाड आहेत, उंदरांचं टेन्शन आहे, पण थोडीशी गाडी इथे सेफ राहते. तर आपण आता जाऊ, कारण की जास्तच वेळ झालाय. 2 मिनिटापर्यंत एकदा बघून घेतो गाडी बरोबर आहे का लावलेली मी, त्या बेसिसवर उतरूया.